चिंध्रण, महाळुंगी व कानपोली ग्रामस्थ तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने MIDC विरोधात आमरण उपोषण सुरू आहे. हे उपोषण रविवार 5 ऑक्टोबर 2025 रोजी चिंध्रण मराठी शाळेसमोर सुरू झाले असून आज उपोषणाचा आठवा दिवस सुरू आहे. ग्रामस्थांनी विविध मागण्या मांडल्या आहेत. संपादन झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव मोबदला, प्रकल्पाचे दाखले, प्लॉट, नोकरी आणि उद्योगाची लेखी हमी मिळावी, तसेच शेतीसंबंधी इतर नुकसान भरपाई द्यावी अशी पहिली मागणी करण्यात आली आहे. 28 ऑगस्ट 2023 रोजी चिंध्रण येथे झालेल्या आमरण उपोषणादरम्यान तहसीलदारांनी दिलेले गावठाण विस्ताराचे आश्वासन अद्याप पूर्ण झाले नसल्याने ते तातडीने पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच तीनही गावातील सर्व घरे आणि जागा कायदेशीरपणे नियमित करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गेल पाईपलाईन, उच्च विद्युत दाबाचा टॉवर लाईन, विरार अलिबाग कॉरिडॉर महामार्ग आणि 750 एकरांचा MIDC प्रकल्प अशा अनेक विकास प्रकल्पांमुळे चिंध्रण परिसरातील शेकडो एकर जमिनी यापूर्वीच संपादित झाल्या आहेत. त्यामुळे आता नव्या प्रकल्पांसाठी एक इंचही जमीन देणार नाही असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला.
धन्यवाद साहेब. आपण पहिल्यांदा आमची व्यथा जाणण्यासाठी इथपर्यंत आला त्याबद्दल आपलं आणि आपल्या सहकाऱ्यांचा पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. साहेब, आजचा उपोषणाचा आमचा आठवा दिवस. आठव्या दिवशी उपोषणानंतर, आमरण उपोषणानंतर काय परिस्थिती होणार, आमचे सहकारी इथं झोपले आहेत, आपण बघू शकता. साहेब, मागण्या आमच्या अतिशय सोप्या आहेत. हे संपादन जे झाले 750 एकराचं, हे सक्तीचं संपादन आहे, याचा नव्याने विचार व्हावा, ही पहिली मागणी आहे आमची. दुसरी मागणी आहे की जे संपादनात सहभागी झालेत, म्हणजे ज्यांनी पेमेंट घेतलेलं आहे, ह्या लोकांना पुनर्विचार करून त्यांना वाढीव भाव द्या, ही एक मागणी आहे. तिसरी गोष्ट, साधारणतः आम्ही 100-125 शेतकरी कोर्टामध्ये आहोत, मुंबई उच्च न्यायालयात आहोत. तिथे आम्ही दाद मागायला गेलो, तिथे आम्ही लढतो. आमचा निर्णय लागेपर्यंत शासनाने किंवा MIDCने किंवा MIDC ठेकेदारांनी आमच्या जागेत कोणतंही काम करू नये, जे त्यांनी करायला सुरुवात केलेली आहे. आम्ही कोणताही मोबदला न स्वीकारता कोर्टाचा आदेश टाळून सुद्धा तर ते काम त्वरित थांबवावं. भूखंड परतावा म्हणजे आपण ज्याला प्लॉट म्हणतो, तो प्लॉटचा परतावा पहिल्यांदा आम्हाला 15% ठरला होता, परंतु तो 10% आला आहे. आणि 10%वरून आजपर्यंत 5 वर्षात एकाही व्यक्तीला त्यातील प्लॉट मिळाला नाही, तर ते 15% प्लॉट विनामूल्य त्वरित मिळावे आणि नोकरी उद्योगाची हमी मिळावी, पुनर्वसन मिळावं, या प्रमुख मागण्या आहेत.
सर, पाहायला गेलं तर MIDC भरपूर गाव आहेत, यामध्ये किती गावांचा सहभाग आहे?
यामध्ये प्रथमतः मुख्यतः चिंध्रण, ज्याची साधारणतः 600 एकर जमीन संपादित होते, महाळुंगी आणि कानपोली हे 3 गाव समाविष्ट आहेत.
आणि प्रशासनाने आतापर्यंत कुठल्या प्रशासनाने तुम्हाला भेट दिली आणि काय आव्हान?
साहेब, प्रशासनाने साधारणतः 5व्या दिवशी इथे आदरणीय नेते रोहितजी पवार, कर्जत जामखेडचे आमदार, ते 5व्या दिवशी इथे आले. पाचव्या दिवशी इथला पनवेल म्हणजे तालुक्याचा जिल्ह्याचा कोणताही नेता किंवा प्रशासकीय अधिकारी आला नव्हता, परंतु जेव्हा आदरणीय रोहितदादा आले त्यावेळेला थोडीशी सूत्र हलली. त्यानंतर 6व्या 7व्या दिवशी MIDC लोक, प्रांत साहेब, ACP साहेब आणि तत्सम जबाबदार लोक आली, चर्चेला सुरुवात झाली. परंतु त्यातून त्या चर्चेमधून आजही काही ठोस निघाला असं मला वाटत नाही.
जर प्रशासनाने किंवा यांनी जर आपली मागणी पूर्ण नाही केली तर आपलं उपोषण असं सुरू राहणार की आणखी कुठलं पाऊल?
आम्ही इथून उठणार नाही. मग पुढे काही झालं, पुढचा रिझल्ट काही असो, पण जोपर्यंत आमच्या सगळ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठल्याही परिस्थितीत हलणार नाही. आणि हां सर,
स्थानिक आमदार वगैरे काय?
नाही नाही, कोणताही स्थानिक आमदार इथे आजपर्यंत आला नाही आणि आमची अपेक्षा नाही त्यांनी येऊन काय सॉल्व्ह करावं अशी आमची अपेक्षा नाही.
तुमची लास्ट मागणी म्हणजे आता प्रशासनाला काय इशारा देता, म्हणजे काय आव्हान?
ज्या ज्या मी आजपर्यंत तुम्हाला मागण्या म्हटल्या साहेब, कारण ह्या मागण्या 2013च्या कायद्याला अनुसरून आहेत, कायद्याच्या चौकटीत राहूनच आम्ही हे बोलतोय आणि ह्यांनी ॲक्च्युली आम्हाला हे लेखी पूर्ण लिहून दिले. ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही काही मागत नाही. 2013चा कायदा त्यांनी लागू करावा. एक कायदा 2013चा शेतकऱ्यांसाठी लागू केला तर हे सगळं आपोआपच त्याच्यामध्ये समाविष्ट होईल. त्याच्यामुळे 2013चा कायदा लागू करावा. एक शेतकरी आणि प्रशासन यांची एक समन्वय बैठक घ्यावी. त्याच्यामध्ये आम्हाला त्वरित कमीत कमी सगळ्यात मागण्या साहेब ऑन the spot होणार नाही टेबलावर हे मलाही माहिती आहे, पण आम्हाला आश्वस्त करावं, एक पत्र द्यावं उच्चस्थ अधिकाऱ्यांच्या सहीचं, आम्ही उठायला तयार आहोत. परंतु हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मग पुढचा रिझल्ट काय असो आम्ही उठणार नाही.
तर या अगोदर काही या संदर्भामध्ये काही मागणी, मोर्चा किंवा आंदोलन करण्यात आले होते का याच मागणीच्या
साहेब, संपादन झालं 2017ला. 2017ला कोणालाही विश्वासात न घेता, म्हणजे 2017 ते 20 नंतर कोरोनाचा पिरियड लागला, एकही मिटिंग न घेताही संपादन झालेलं आहे. कोणालाही आज मलाही माहीत नाही की हे संपादन कसं झालं आहे. म्हणून मी पुन्हा म्हणा, संपादनाची चौकशी करा. 2020 पासून लोकांना पेमेंट द्यायला सुरुवात केली. 2020 पासून आम्ही लढतोय, परंतु साधारणतः 8 वर्ष झाली तर ह्या लढ्याला आजपर्यंत मला नाही वाटत यश आलं, पण आम्ही नेटाने हा लढा देतोय. म्हणजे साधारणतः 8 वर्षाचा साहेब हा लढा आहे.
आणि संपादनामध्ये काही जी पत्र पाठवली शासनाने त्याच्यावर शेतकऱ्याच्या सह्या पाहिजेत, तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची सही साहेब आढळून येत नाही. याचा अर्थ संपादन कसं झालं आहे हे आपण जाणू शकतो.
याबरोबर कायदेशीर लढाई कशी लढत आहे?
आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये लढतो या संदर्भात आणि आमची लढाई उच्च न्यायालयातही राहील आणि रस्त्यावर राहील.
या मोर्चामध्ये तुमचे जे सहकारी असतील ते उपोषण करतात, म्हणजे आताची परिस्थिती पद्धत, शरीराची परिस्थिती कशी आहे?
साधारणतः 2 दिवसापूर्वीच त्यांना हॉस्पिटलाइज करायला लागलं होतं. त्यांची शुगर प्रचंड कमी झाली होती, बीपी वाढली होती, परंतु हॉस्पिटलमधून येऊन ते पुन्हा इथे जॉईन झाले. आणि आता तर आम्ही असा निर्णय घेतला की आम्ही प्रशासकीय डॉक्टर येतात, पण आम्ही कोणतीही टेस्ट करणार नाही, कारण इथून टेस्ट केली उद्या इथले आता हे चेहरे तुम्हाला बघा साहेब, हे चेहरे संपूर्ण डॅमेज आहेत, एकदा दाखवते ना, तर उद्या इथे त्यांना हॉस्पिटलाइज करून पुन्हा आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यापेक्षा मग आम्ही उपचार न घेता तिथे मरू, पण आम्ही आंदोलन सोडणार नाही. म्हणून माझी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की ते लवकरात लवकर इथे येऊन आम्हाला लेखी आश्वासन द्यावं. याचा जर उद्या उद्रेक झाला तर मग त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही.